कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
दिनांक 29 एप्रिल रोजी जामगे गावातील कैलासवासी धुरबाराव श्रीपत कदम यांची 50वी पुण्यतिथी साजरी करण्यात आली. कैलासवासी धुरबाराव कदम हे थोर समाजसेवक होते. त्यांच्या जीवनकाळामध्ये त्यांनी अनेक अडल्या नडलेल्यांना सढळ हस्ते मदत केली आहे. जात धर्म पंथाच्याही पलीकडे जाऊन त्यांनी अनेक गरजूंना अडीअडचणीच्या वेळी मदत केल्याने त्यांचे संपूर्ण पंचक्रोशीसह जिल्ह्यामध्ये नावलौकिक होते. या पुण्यतिथीच्या कार्यक्रमावेळी सर्व कुटुंब व दापोली खेड मंडणगड तालुक्यातील अनेक मान्यवर उपस्थित होते. सकाळी 10 वाजता जामगे गावचे ज्येष्ठ श्रेष्ठ विचारवंत चंद्रकांत उर्फ नाना कदम यांच्या हस्ते त्यांच्या स्मारकास विधिवत पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आले. यावेळी हबप सौ वीणाताई महाडिक यांचे सुश्राव्य कीर्तन आयोजित केले होते. पंचक्रोशीत अनेक मान्यवरांनी कैलासवासी धुरबाराव अर्थात धुरू अण्णा यांच्या जीवनावरती मनोगत व्यक्त केले. त्यानंतर वृद्धाश्रम येथील वृद्धांना त्यांचे मुलगे एकनाथ कदम व रमेश कदम यांनी अत्यावश्यक भेटवस्तू दिल्या. कैलासवासी धुरबाराव कदम यांचा 50वा पुण्यतिथी कार्यक्रम भावपूर्ण वातावरणामध्ये संपन्न झाला.